नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे दसरा. आपल्या संस्कृतीमधील अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा सण म्हणजे दसरा किंवा त्यालाच आपण vijayadashmi म्हणतो. दसरा हा सण फक्त आनंदाचाच नसून विजयाचा, शौर्याचा आणि आध्यात्मिकतेचं हे प्रतीक आहे. आणि म्हणून या सणाबद्दल म्हटलं जातं की दसरा सण मोठा नाही आनंदा तोटा. याबद्दलचाच आज व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, दसऱ्याच्या अगोदर नवरात्रीमध्ये सर्व देवींच्या रूपांची आपण पूजा करतो. नवरात्रामध्ये उपवास, व्रत आणि उपासना केली जाते. आणि हा नवरात्र उत्सव संपल्यानंतर 10वा दिवस म्हणजे तो vijayadashmiचा, त्याला आपण दसरा म्हणतो. भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये विविध पद्धतीने हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्राबरोबरच कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये मोठ्या प्रमाणावर हा उत्सव साजरा केला जातो. आणि त्या त्या भागातल्या वेगवेगळ्या रूढी आणि प्रथा आहेत. म्हणजे जसं की काही ठिकाणी कन्यापूजन, कन्याभोजन म्हणजे लहान मुलीला देवीचं रूप मानून तिची पूजा केली जाते. आता या दसरा सणाबद्दलच्या अनेक पौराणिक काही ऐतिहासिक कथासुद्धा आहेत. त्यामध्ये एक आपल्याला माहिती असलेली महत्त्वाची कथा म्हणजे राम आणि रावणाच्या युद्धाची. प्रभू रामचंद्राने रावणासारख्या अत्याचारी, अन्यायकारी राक्षसाचा वध केला आणि म्हणून हा विजय दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्यालाच आपण दसरा किंवा vijayadashmi म्हणतो. त्याचप्रमाणे दुर्गा देवीची सुद्धा कथा आहेत. महिषासूर या राक्षसाने अतिशय अन्याय अत्याचार चालवला होता. त्याने देवांना सुद्धा त्रास द्यायला सुरुवात केली होती. जनता त्रस्त झाली होती. अशा वेळेला देवांनी एकत्र येऊन दुर्गा देवीला विनंती केली आणि त्यानुसार दुर्गा देवीने महिषासुराला ठार मारले, म्हणून हा विजयाचा दिवस साजरा केला जातो. त्यानंतर पांडवांची कथा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी वनवासामध्ये असताना आपली जी शस्त्र आहे ते आपट्याच्या झाडाखाली लपवली होती आणि ही शस्त्र बरोबर दसऱ्याच्या दिवशी परत मिळाली आणि म्हणून शस्त्रपूजनाला सुद्धा फार महत्त्व आहे. यावरून तुम्हाला दसऱ्याचं किंवा vijayadashmiचं पौराणिक महत्त्व समजलं असेल. त्यानंतर दसरा या सणाला ऐतिहासिक सुद्धा पार्श्वभूमी आहे. या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी शस्त्रांचं पूजन केलं होतं. विशेष म्हणजे शिवाजी महाराजांच्या ज्या मोहिमा निघायच्या त्याची परंपरा या दिवसापासूनच सुरू झाली. एवढंच नाही तर पेशवे काळात सुद्धा दसरा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जायचा आणि त्या माध्यमातून विजयाचं, शौर्याचं, पराक्रमाचं आणि ऐक्याचं तसेच समृद्धीचा संदेश दिला जायचा. त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल का दसरा या सणाला ऐतिहासिकसुद्धा फार महत्त्व आहे. त्यानंतर याबद्दल अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे या दिवशी आपण आपट्याची पानं का वाटतो?
तर मंडळी, आपट्याची पानं हे समृद्धीचं, सुखाचं, यशाचं प्रतीक आहे. आपट्याचं झाड हे सोन्याचं झाड म्हणून ओळखलं जातं. ही पानं वाटण्यामागे पौराणिक आणि ऐतिहासिक कारणं आहेत. त्यामुळे समाजामध्ये मित्रत्वाची, बंधुतेची, ऐक्याची भावना वाढीस लागते आणि म्हणून दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं दिली जातात किंवा घेतली जातात आणि मोठ्या आनंदाने दसरा हा सण साजरा केला जातो. आता दसऱ्याचं आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व जर आपण बघितलं तर दसरा म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजय, तसेच दुसऱ्याच्या मनामधील राग, द्वेष, मत्सर ही जी भावना आहे ती काढून टाकणं आणि त्यांच्यामध्ये सकारात्मकता निर्माण करणं, एकमेकाचे चांगले संबंध प्रस्थापित करणं, मैत्रीचे संबंध निर्माण करणं, समाजामध्ये ऐक्य सौहार्द निर्माण करून विजय उत्सव साजरा करणं, या दृष्टीनेच आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. तर मंडळी, तुमच्या लक्षात आला असेल का दसरा सण हा का साजरा केला जातो, याची फार मोठी परंपरा आहे आणि हा विजयोत्सव म्हणून साजरा केला जातो. आपल्या पूर्वजांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्याचं स्मरण केलं जातं आणि समाजामध्ये सगळ्यांनी एकोप्याने राहावं, आनंदाने राहावं म्हणून हा दसरा सण साजरा करणं हे महत्त्वाचं मानलं जातं. अशा या विजय, शौर्य, समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक असणाऱ्या दसऱ्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला दसऱ्याबद्दलचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.